बाकी झालं आता.
काय ग?
बाकी झालं.
काय बासकी?
हो, इथं बाय मिसरीची पुडी आहे माझी, काढून दे मला.
कुठे आहे?
ये याच्यावर.
नाही इथं.
त्याच्यावरच आहे.
नाही तिथं आई.
मला मिसरी लागते.
तेवढ्यासाठी हाका मारत होती?
हा.
हा करती.
मिसरीच्या पुडीसाठी. मला गावाला म्हणलं तुला तरी गावल.
मिस्त्रीच्या पुढीसाठी. आणि ती खुर्चा अजिबात आहे ना, फरशीवर काठी आपटत जाऊ नको.
फरशीवर वय?
हा.
काठी नको आपटू.
हा. अगं फुटल की फरशी.
नाही की नाही फुटत, जोरात नाही आपटीत, हे उजव्या हाताने आपटते.
हा, मग नको आपटत जाऊ.
हो काय?
कशाला?
असे आपटल्यावर फुटती वय.
मग लय हलकी बसवली.
हे हलकी आहे वय फरशी. होय.
हा.
जाते मग बाबा दुकानात नाही एखादी पुडी घेते, पैसे नाहीत माझं.
देऊ का पैसे?
दे.
किती?
दहा हजार. किती झालं एवढं?
देऊ का तेवढं?
दे बघू बरं.
बघा.
हा दे.
आणि काय करणार त्याचं?
मिसरी आणणार.
दहा हजाराची?
नाही नाही, पाच रुपयाची.
आणि बाकीचे पैसे?
कमराला ठेवणार मग आपल्या. बघ इथं आहे का पुडी माझी बघ.
ऐकत जा जरा सांगितलेलं, डोक्याला हात लावत जाऊ नको. तुला कसलं टेन्शन आहे?
मग काय करू नाही लावत.
काय लढायला जायचं काय कुठं?
सर मला जाऊ दे मग, मरू दे.
मरू दे.
दे ना तू मिसरी, आणि काय करायचं मग तुला तुझ्यापाशी बसून.
अयो काय बोलती, मग मिसरीसाठी बसती का मायापाशी?
हा मला दे मिसरी तिथली बघून.
नाही तिथं आई.
हाय.
अगं नाही.
बघ नीट.
आणि नसल्याव?
असल्याव.
नसल्याव?
असल्याव.
नसल्याव?
असल्याव.
नसल्याव?
का असल्याव काय करणार?
नसल्याव काय करणार मला ते सांग.